नमस्कार, आपण पाहतात Rajhira live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथे भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी. हजारो आंबेडकरवादी जनसमुदायांनी केले बाबासाहेबांना अभिवादन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहरातील मुख्य वार्ड म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वार्ड उमरखेड येथील सम्यक बुद्ध विहार येथून भव्य दिव्य अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दिनी मिरवणूक रॅली काढण्यात आली होती. या कार्यक्रमाची सुरुवात दिनांक अकरा एप्रिल ते तेरा एप्रिलपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, यामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन केले होते. तसेच दिनांक चौदा एप्रिल रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती दिनी अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भंते कीर्ती बोधी आणि नियोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपालभाऊ अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ते, उद्घाटक साहेबराव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते, तसेच प्रणिताताई कांबळे, सामाजिक कार्यकर्त्या यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर लगेच रमामाता महिला मंडळाच्या वतीने ध्वजगीत सादर करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्वच मान्यवरांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. साहेबराव कांबळे यांच्या वतीने वीरेंद्र खंदारे यांनी भीम जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष गोपालभाऊ अग्रवाल यांनी सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट पंजाबराव नवसागरे, सिद्धार्थ बर्डे, हिराबाई दिवेकर, कुमार केंद्रेकर, शंकरराव दिवेकर, विनोद बर्डे, बबलू भालेराव, संतोष इंगोले, तुषार पाईकराव इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता एकशे तेहतीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती तथा रमा मा रमामाता महिला मंडळाच्या वतीने भव्य दिव्य अशी मिरवणूक रॅली काढण्यात आली. सदर रॅली ही आनंदात व उत्साहात साजरी करण्यात आली. या अभिवादन रॅलीमध्ये हजारो नागरिकांनी सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार करून अभिवादन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उषाताई इंगोले अध्यक्ष, भारतीताई केंद्रेकर उपाध्यक्ष, कांचन दिवेकर, उज्ज्वला धबाले, मधुबाला दिवेकर, विद्या इंगोले सचिव, सुनीता दिवेकर, बेबाबाई गवंदे, राखी धबाले कोषाध्यक्ष, स्वाती दिवेकर, प्रज्ञा दिवेकर, रंजना आठवले संघटक, कार्याध्यक्ष भारताबाई दिवेकर, मीराबाई दिवेकर, ज्योती हटकर, प्रज्ञा पाईकराव, ममता सरवले, सुमनबाई पाईकराव, संघमित्रा केंद्रेकर, ज्योती सरवले, अलका दिवेकर इत्यादी जणांनी सर्व रमामाता महिला मंडळांनी परिश्रम घेतले आहे. Rajhira न्यूजसाठी मुख्य संपादक Dilip Muneshwar, उमरखेड.